माननीय तहसीलदार सो यांना सविनय जय भीम. विषय: अन्नसुरक्षा अधिनियम कायद्यांतर्गत मिरज तालुक्यातील गोरगरीब रेशन कार्डधारकांना अन्नधान्याचा कोटा वाढवून मिळण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून मिरज तालुक्यातील गोरगरीब रेशन कार्डधारकांनी माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वी आपल्या कार्यक्षेत्रातील पुरवठा शाखेकडे रेशनसाठी अर्ज केले होते, परंतु अद्याप त्यांना रेशन मिळालं नाही. याउलट आपल्या आदेशानुसार पुरवठा शाखेने त्यांच्या कार्यालयाबाहेर नागरिकांनी वारंवार या ठिकाणी रेशनची विचारणा करू नये अशी लेखी नोटीस लावून नागरिकांच्या मूलभूत अधिकाराचं हनन केल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं पुरवठा शाखेचा जाहीर निषेध करून अनेक गोरगरीब नागरिकांना रेशनवरील अन्नधान्य मिळत नसल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. आपण शासन स्तरावर योग्य तो पाठपुरावा करून लवकरात लवकर अन्नधान्याचा कोटा वाढवून नागरिकांची होणारी गैरसोय दूर करावी, अन्यथा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आपल्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष यांनी दिला. यावेळी मिरज शहर उपाध्यक्ष दिलावर बुजरुक, मिरज शहर सरचिटणीस स्वप्नील दंडिनवार, मिरज शहर सचिव आनंद माने उपस्थित होते.
आज दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष मिरज शहर यांच्या वतीनं तहसीलदार कार्यालयात निवेदन देण्यात आलं आहे. हे निवेदनचा जे विषय आहे, अन्नसुरक्षा अधिनियम कायद्याअंतर्गत मिरज तालुक्याचे गोरगरीब राशन कार्ड धारकांना अन्नधान्याचा कोटा वाढवून मिळण्याबाबत. मिरज तालुक्याचे गोरगरीब राशन कार्ड धारकाने पुरवठा शाखेला अर्ज केलं होतं राशनसाठी, पण त्यांना राशन काही मिळालेलं नाही. त्याच्या उलट पुरवठा शाखेच्या बाहेर राशनधारकाने वारंवार येऊन राशनसाठी विचारू नाही असा लेखी नोटीस लावून नागरिकांचे भूलमूत मूलभूत अधिकारांचा हनन केलेला दिसून येत आहे. त्यासाठी पुरवठा शाखेचं महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही निश्चित निषेध करतो आणि अन्न मिळत नाही म्हणून मिरज तालुक्याचे गोरगरीब नागरिकांना उपाशी मरण्याची वेळ आलेली आहे. त्याचा त्यासाठी तहसीलदार मॅडमला आम्ही विनंती करतो की त्यांनी शासन स्तरावर योग्य ते पाठपुरावा करून अन्नधान्याचा कोटा लवकरात लवकर वाढवून नागरिकांमध्ये होणारी गैरसोय दूर करावी, अन्यथा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आपल्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.
युद्ध बनेन हाऊत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.